निवडणूक प्रचारादरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एक अनोखा अंदाज पाहायला मिळाला. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडील एका कार्यक्रमात अजित पवारांचा उल्लेख महाराष्ट्राचा कोहिनूर असा करण्यात आला आणि यावेळेस मी हाडामासाचा माणूस, महाराष्ट्राचा कोहिनूर नाही असं अजितदादांनी सुनावलं. मंचरमधील सभेत स्तुती करणाऱ्या निवेदकाच्या हातातून अजित पवारांनी माईक खेचून घेतला, तर महिला उमेदवाराला लव्ह मॅरेज झालंय का असा प्रश्नही विचारलाय.
आपण हाडामासाची माणसं कुठला कोहिनूर काढलाय? अरे थांब रे बाबा, मी राष्ट्रवादीच आहे, काही याला हरकत नाही. असे मग का बोललं की टीव्हीला दाखवतात दादाने आज अपमान केला. अरे माझं मला कळते, पस्तीस वर्ष घासून घासून इथं आलोय. तेव्हापासून आता कुठे काही डिस्टर्ब करू नका.
यानंतर ज्यांच्या कामाची वेगळीच अदा.
माझ्या कामाचं नको सांगू, लोकांना माहिती आहे. आपल्या बस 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 बस
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
विश्वास आहे की याच्यामध्ये मोनिकाताई sunil bankhele पूर्वीच्या बेंडे या तुमचा उमेदवार फार फार फायदेशीर आहे. बेंडे माहेर पण आमच्या मोनिकाताईचं इथंच आहे आणि सासर पण इथंच आहे, बरोबर आहे ना? love marriage आहे का काय? नाही, सासर आणि माहेर दोन्ही असलं की जरा शंकेला जागा उरते, पण हरकत नाही, काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.